Hello, welcome to my channel. Me Hema Gaikwad. माझ्या चॅनेलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. आणि आता आम्ही आलेलो आहे चक्रेश्वर मंदिर, हे चाकणमध्ये आहे. तर श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार होता, तर मी, माझ्या सासू आणि माझ्या मैत्रिणी, तर बघू शकता मी, माझी सासू, माझी मैत्रीण आणि छोटीशी आहे ओजू. तर आम्ही सगळेजण आलेलो आहे चक्रेश्वरला. तर बाकी बाकी अजून आमच्यासोबत दोघीजणी होत्या, त्या थोड्या पुढं होत्या, तर त्या तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसतीलच. तर तुम्ही बघू शकता आम्ही आता लाईनीत उभे आहोत.
इकडं बघा.
चक्रेश्वरला जाण्यासाठी लाईन लागलेली आहे आमची. तर ह्यांना मी म्हणते बोला जरा.
मग कशाचा इंटरेस्ट होते? कशाचा इंटरेस्ट होते?
म्हणायचं फोटो काढ, फोटो काढ.
स्किन आपली कधी गोरी होती?
काही म्हणते बाई. काय म्हणली? काय म्हणली?
आपली स्किन कधी गोरी होती?
पण जराशी तरी उठावदार दिसाव ना.
मग धुवायचं ना साबणाने जरा, उठाव झाले असते मग.
तर बघू शकता किती गर्दी आहे आजूबाजूला. तर इथं दुकानं पण लागले छोटे छोटे. तर दर सोमवारी इथे जत्रा भरल्यासारखी जत्रा भरत असते.
ओम नमः शिवाय म्हणा की तोंडात काय दही आहे का?
नमः शिवाय.
उपास आहे उपास.
नाश्ता फराळ करून आले आम्ही.
हा.
चहा बी नाही घेतला बाई.
हो का?
एकच बार चहा घेतला.
म्हणूनच म्हणूनच आवाज निघा नाही तोंडातून.
भेटला पण नाही.
म्हणूनच तोंडातून आवाज निघा नाही.
सकाळचा थंडागार झाला.
हा का? बघितलं का, ह्या बायकांच्या तोंडातून आवाज निघा नाही. एवढं खाऊन पिऊन आलेल्या बायका आहेत तरी सुद्धा यांच्या तोंडाने आवाज निघा नाही.
बाय दिसते का आमच्या तोंडावर आणि बाईच्या तोंडावर कोण खालय कोण नाही खाल्लं.
मी एक कप चहा पिले तरी तोंडावर माझ्या उजळपण आहे बघा.
हा बरोबर.
आणि ह्या बाईनं बालुशाही खाल्ली, काय काय खाल्ले तरी बाई बोलत.
उपासाला बालुशाही कोण खातंय बरं?
आता बाईनं सांगितलंय बालुशाही खाल्ली म्हणून. खाल्ली का नाही खाल्ली?
नाही खाल्ली.
नाही खाल्ली हो, नाही खाल्ली. उपास आहे आज सोमवार, दुसरा सोमवार.
का मला जाऊन आलं आईला घ्यायला का नाही हो?
हा ना, आई माग मागच पळायला लागली आमची आई. दिसते का आमची आई?
तर माझ्या सासूबाई मागच राहिल्या, कारण की आमच्यासोबत कोणीतरी मोठा माणूस पाहिजे होतं, म्हणून आमच्या सासूबाईंना मी आणलं होतं.
येते व्हिडिओ करायला, देवाला नाही येत.
मग काय तर देव व्हिडिओ
आई इथं फराळाला पण भेटतंय शाबू, पटकन घेते आता नंबर लागत आहे.
फुकटचं सोडायचं नसते. काय म्हणताय, खरंय का खोटे?
माझ्या नव्हतं घेऊन या. तुम्ही बसून खाऊ.
कशा
हा, आणलंय बघा हे बघा प्रसाद.
खाताना खाताना प्रसाद भेटलाय म्हणून.
प्रसाद हा.
उशीर झाला. जाऊ द्या, गेल्या वेळेचा आणि आत्ताच दोन्ही एकत्र घ्या प्रसाद.
तर खूप गर्दी झालेली आहे आता, लाईनवर लाईन लागलेली आहे. माझ्या सासूबाई आहेत मागं, त्यांच्याकडे मी दिली पिशवी, कारण की मोबाईल आणि पिशवी घेऊन मला व्हिडिओ शूटिंग करता येत नव्हतं. आणि ह्यांची घाई चालली होती व्हिडिओ काढा. तर आम्ही आलेलो आहे वडाच्या झाडाखाली, तिथं आम्ही चपल्या सोडल्या आणि परत लाईनीत आलो.
झाड काय दहा गेलं. छान छान फोटो घेते ना मग तुम्ही.
तर ह्यांची घाई फोटो काढा फोटो काढा.
छान छान स्माइल द्या, रिॲक्शन द्या, जरासा हसा. जसं काय उपास धरले, जसं काय किती दिवसाचे उपास आहे त्या, बिना पाण्याचा उपास आहे, निरंकार.
बिना पाण्याचा उपास नाही माझा. पाणी कमी लागतंय ना,
ते महादेव महादेव पावणार आहे ना.
पाणी कमी लागतंय म्हणून बिना पाण्याचा नको बाई, आपल्याला होत नाही.
होय?
या ठिकाणी शिवभक्त श्रीकांत साई
बिना पाण्याचा उपास मला वाटलं वेळ
तर बघू शकता किती मोठी लाईन आहे आमच्या पाठीमागे.
यांनी चक्रेश्वर देवस्थान
आता जवळ लवकरच मंदिर येणार आहे. तर ह्यांना खूप वेड लागलं होतं, माझ्यासारखंच ह्या पण वेड आहे यांना.
आई बी आमची सासूबाई दिसू द्या.
तर ह्या माझ्या सासूबाई काही जास्त हसत नव्हत्या, जरा मूड खराब होता आमच्या सासूबाईंचा.
नाही कट होत आमची सासू. हसायला काय पैसे द्यावे लागतील का तुम्हाला?
आणि माझ्या मैत्रिणींचा देवाला आल्यामुळं मूड खूप चांगला होता.
त्याशिवाय हसणार नाही
आमच्या सासूबाईंचा पण मूड चांगला असतो देवाला चालल्यावर, पण जरासं त्यांचं काय माहिती मूडच खराब झाला होता.
तिकडल्या रूम मध्ये गेले वानर
तर मी त्यांचा मूड चांगला करायसाठी व्हिडिओ काढत होते.
हा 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 हा. हे बघा, ही पोरगी किती हसतीये, काय कळत हिला.
ते बघा
चप्पल तिथे ठेवा लागते.
सारखे सारखे दोन बोटं दाखवते ते, काही बोलत नव्हते आणि काही नव्हत्या, बोला बोला म्हणते तरी. आता ही बघा मागून बाई आली आणि नाकात बोटं घालतीये. काय बाई करावं ह्या बायकांना, व्हिडिओ करते ना बाई मी.
आता घेतल्यावर घेऊ नका म्हणताय काय? यायचं अं, नको नको म्हणायचं आणि कुठल्या गाडीत बसू म्हणायचं.
ही बघा केवढी स्माईल देते
चला, आम्ही साईडला होता घ्या.
आणि मागच्या हे.
चांगलं दिसायलंय हो, काय नाही होत त्याच्यात, ओरिजिनल आहे त्या.
त्यानंतर हे करा, त्याला क्लिअर करा नंतर. हा.
पैसे घ्या, काय ते कलर केला तर पैसे माघारी.
तर आता आम्ही लाईनीत लागलेलो आहे. तर लवकरच आम्ही देवाच्या वरांड्यात म्हणजे जिथं मंदिर आहे ना त्याच्यासमोर म्हणजे जवळपास आलेलो आहे. पण बघू शकता किती मोठी लाईन आहे आमच्यासमोर. हे बघा हे मंदिर आहे, तर या मंदिरातच चक्रेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तर चक्रेश्वर महादेवाला आम्ही निघालोय.
मंदिरात.
तर बघू शकता किती मोठी लाईन आहे. आता इथून एवढं असं चालत चालत जाऊन आम्ही मंदिरात एंट्री करणार होतो. तर इतका वेळ म्हणजे जास्त वेळ लागला नाही, पण एवढी मोठी लाईन पार करायची होती. आणि बघा मुली, माझ्या मैत्रिणीच्या मुली एका जागेला बसतच नव्हत्या. बघू शकता किती मोठी लाईन आहे. म्हणजे हे देवस्थान ना खूप जागृत आहे, म्हणजे पाव पावणारा महादेवाचं मंदिर आहे. तर चाकणमध्ये खूप प्रसिद्ध मंदिर आहे आणि खूप लांबून लांबून लोक ह्या मंदिरात येतात. तर मी चाकणला येऊन मला दोन चार वर्ष झालेले आहेत. तर मी माझं हे दुसरं वर्ष आहे, मी चक्रेश्वरला श्रावण महिन्यात येते मैत्रिणींसोबत. आणि बघा पोरी लाईनीत चालतच नव्हत्या, किती ओरडलं ओरडलं तरी एका जागेला काही बसत नव्हत्या. मग ह्यांना दिलं मध्ये सोडून खेळायला, जावा म्हणलं खेळायला. तर ह्या बघा कशा खेळतात ते, एकीमेकीच्या मागे पळतात ते. आणि आता आम्ही थोडंसं पुढं आलेलो आहे. तर बघू शकता आमची लाईन थोडी थोडी पुढं सरकत चाललेली आहे, पण मुली काही एका जागेला थांबत नव्हत्या.
एवढ्या हलक्या झाल्या का ढ- ढकललं की पडायला. होय आरती, पायानं ढकलं की काय तू?
बघू शकता माझ्या मागं किती मोठी लाईन आहे.
हा लय खाऊन आली काय?
तर श्रावण महिन्यामध्ये अशीच इथे गर्दी असते आणि अशीच इतकीच मोठी लाईन असते.
मग आरोप लावता काय अं,
अजून काही इथं जास्त सुविधा झालेल्या नाही आहेत, पण अशीच इरेवारी एवढी गर्दी नसती, पण सोमवार श्रावण महिन्यामध्ये खूप मोठी गर्दी असते.
घे बाई घे घे, फोकस तुझ्याकडे सगळा.
आणि आम्ही दरवर्षी श्रावण महिन्यात चक्रेश्वरला जातोच, पण प्रत्येक सोमवारी जाता येत नाही, कारण की काही अडचणी आल्या की आमचं कॅन्सल होतं जायचं. पण जेव्हा जमेल, कोण ज्या सोमवारी जमेल त्या सोमवारी तर जातोच.
आली का?
ह्या बघा कशा दंगामस्ती करतात ते, लाईनीत उभा राहावा.
काय नो, खिचडीचं अनाउन्समेंट केलंय.
जाऊत ना खायला दर्शन झाल्यावर.
हा.
आम्ही दर्शन घेऊन येतो, तुम्ही नंबर लावा तोपर्यंत.
लय पोत्याने भरू नका, जेवढं देतील तेवढंच घ्या.
घरी गेल्यावर करायचं काम नाही ना पडत मग.
नाही तर उगं फुकट भेटते म्हणून केवढं. हा, स्वतः पुरतच घ्या, नाही तर घरच्यांसाठी पण घ्यायचं.
या ठिकाणी शिवभक्त अण्णादास शिवाजी.